नमस्कार मित्रांनो. दोन वेगळे झालेले मित्र पुन्हा एकत्र येणार का, असं वातावरण निर्माण झालेलं आहे. कालपर्यंत आपण सगळेजण कशा प्रकारे भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालेलं आहे, कशा प्रकारे डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचे सहकारी भारताचा अपमान करत आहेत, त्यांच्या एका कोणातरी सहकार्याने तर ब्राह्मण कशा प्रकारे रशियन तेलातनं पैसे कमवत आहेत, त्याच्यावरनं मग रशियन ब्राह्मण व्लादिमीर पुतीन, शी जिनपिंग वगैरे अशी मीमही बनली. आणि असं होत असताना अचानक पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वक्तव्य केलं आणि त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचे आभार मानले आणि त्यांनी भारताबद्दल जे काही वक्तव्य केलं आहे ते वक्तव्य सकारात्मक आहे आणि मी त्यासाठी त्यांना डीपली ॲप्रिशिएट करतो, त्यांचे आभार मानतो, अशा प्रकारचं वक्तव्य केलं. ट्रम्प काय बोलले होते ते आधी नीट ऐकूया. ट्रम्प काल म्हणाले होते की "I will always be friends with Narendra Modi. He is a great prime minister. He is great." ट्रम्पची style आहे. "I will always be friends, but I just don't like what he is doing at this particular moment. But India and the United States have a special relationship. There is nothing to worry about. We just have moments on occasion," असं ट्रम्प म्हणाले. म्हणजे बघा, आत्तापर्यंत ट्रम्प काही बाई बोलत होते, भारताचा अपमान करत होते. पीटर नवेरो असेल, लुटविक असतील, प्रशासनातले इतर अधिकारी असतील, भारताबद्दल वाटेल ते बोलत होते. पण त्याला नरेंद्र मोदींनी उत्तर दिलं नव्हतं. त्याच्याबद्दल त्यांनी माध्यमांमध्ये किंवा इतरत्रही प्रतिक्रिया व्यक्त केली नव्हती. भारताची जी भूमिका आहे ती भारताच्या स्वातंत्र्यदिनी देशाला उद्देशून भाषण करताना अतिशय स्पष्टपणे मांडली होती. परंतु ट्रम्प यांना त्यांनी उत्तर दिलं नव्हतं. नरेंद्र मोदी बेजिंगजवळ टियानजियानला जेव्हा शांघाय सहकार्य परिषदेसाठी गेले होते, तेव्हा पुन्हा पुतीन, मोदी, शी जिनपिंग यांचे फोटो आले. मग भारतीय माध्यमं त्याचं कौतुक करायला लागली. लगेच मग पुरोगाम्यांच्या पोटात दुखायला लागलं. आजच मी एक न्यूज लॉन्ड्री म्हणून वेबसाईट आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्यांचं व्हिडिओ बघत होतो की कशा प्रकारे सगळी गोदी मीडिया, हे पलकी शर्मा उपाध्याय असेल किंवा मग सुधीर चौधरी असतील किंवा मग हे नावं यादी खूप मोठी आहे, अर्णव गोस्वामी असेल किंवा मग रजत शर्मा असतील, <clears throat> सगळेजण कसे वर्षभरापूर्वी चीनच्या उरात धडकी भरली, भारत आणि अमेरिका एकत्र आले वगैरे अशा प्रकारची वक्तव्य करत होते. पण आता अमेरिकेशी वितुष्ट आल्यावर हेच सगळे लोक कशा प्रकारे चीनचं कौतुक करायला लागले, कारण यांना आंतरराष्ट्रीय राजकारणातलं काही कळत नाही, हे सगळे भक्त गोदी मीडियाचा भाग आहेत वगैरे वगैरे अशी टीका करायला लागले. आणि या पार्श्वभूमीवर हे विधान येणं महत्त्वाचं आहे. पण खरी मेख कुठे आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. नरेंद्र मोदींनी ट्रम्प यांचं कौतुक करताना एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की यावर्षी संयुक्त राष्ट्रांच्या वार्षिक अधिवेशनामध्ये, जे सप्टेंबर 9पासून सुरू होत आहे, त्यामध्ये नरेंद्र मोदी सहभागी होणार नाही आहेत, ते अमेरिकेला जाणार नाही आहेत आणि त्यामुळे ट्रम्प यांना आता पहिले भारतात यावं लागणार आहे. त्यांचं जे भारताबद्दलचं वक्तव्य आहे, भारताबद्दलचं जे काही त्यांचं प्रेम आहे ते व्यक्त करायला त्यांना क्वाड गटाच्या परिषदेसाठी भारतात येणं आवश्यक आहे. ते जर आले नाहीत तर मग ते जे काल काही मुलाखतीत बोलले किंवा त्यांच्या प्रशासनाने दिल्लीतल्या अमेरिकन दूतावासांनी मार्को रुबिओ परराष्ट्र सचिव त्यांचा फोटो वगैरे लावून भारत आणि अमेरिका संबंधांचं गुणगान करणारी पोस्ट केली होती, हे सगळं नाटक आहे असा त्याचा अर्थ होईल. पण एका प्रकारे मी काही तुलना करत नाही आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान भेटीची, पण तसं बघायला गेलं तर ट्रम्प यांचं आकारमान बघितलं आणि नरेंद्र मोदींची शारीरिक उंची बघितली तर एका प्रकारे ही खान आणि शिवाजी महाराजांची भेट वगैरे. पण आता खानाला प्रतापगडावर यावं लागणार आहे. त्यांना यायचं का नाही हा त्यांचा प्रश्न आहे. मग हे सगळं काय झालं, हे जे चालू होतं ते काय चालू होतं, ते नाटक होतं का नाही? लक्षात घ्या मित्रांनो, या गोष्टी आंतरराष्ट्रीय राजकारणात नेहमीच्या आहेत. ट्रम्प यांचा वेगळेपण असं आहे की त्यांनी ज्या गोष्टींची एक मर्यादा असते, सभ्यता असते, परराष्ट्र धोरणाच्या क्षेत्रामध्ये अनेकदा दूतावासातील अधिकाऱ्यांच्या पातळीवर चर्चांना सुरुवात होते, मग ती परराष्ट्र विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये जाते, मग ती राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि म्हणजे मंत्री पातळीवर जाऊन पोचते अमेरिकेमध्ये परराष्ट्र सचिव, कारण अमेरिकेत अध्यक्षीय व्यवस्था आहे आणि त्यामुळे मग परराष्ट्र सचिव आणि भारताचे परराष्ट्र सचिव, परराष्ट्र व्यवहार मंत्री, संरक्षण सचिव, ज्याला आता अमेरिकेने आता वॉर सेक्रेटरी नाव, वॉर डिपार्टमेंट नाव दिलं आहे संरक्षण विभागाला, तर त्या पातळीवर चर्चा होते आणि मग दोन्ही देशाचे प्रमुख नेते, अध्यक्ष, पंतप्रधान हे हस्तांदोलन करण्यासाठी, करारावर स्वाक्षऱ्या करण्यासाठी त्याच्यासाठी भेटतात. याच्या आधीच्या सगळ्या गोष्टी पडद्यामागे किंवा पडद्याच्या समोर झालेल्या असतात, कोणीतरी त्या केलेल्या असतात. ट्रम्प यांची स्टाईल वेगळी आहे. ट्रम्प स्वतःच सगळ्या गोष्टी अनेकदा निर्णय घेतात, ते निर्णय घेतात आणि मग अमेरिकेच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाला किंवा मग इतर विभागांना ट्रम्प यांच्या धोरणानुसार स्वतःचं धोरण ॲडजस्ट करावं लागतं. आपले निर्णय घेताना ट्रम्प कुठेही त्याच्यामध्ये स्वतःचं व्यक्तिगत संबंध आणि देशाचे संबंध यांच्यामध्ये एक अंतर असलं पाहिजे जेव्हा तुम्ही पदावर असता तेव्हा. ट्रम्प यांच्यासाठी ते अंतर महत्त्वाचं नाही आहे. ते अध्यक्ष असतानाही स्वतःच्या कुटुंबियांच्या व्यापारातील, उद्योगातील फायद्याच्या दृष्टीने निर्णय घेतात, त्यांना त्याचं काही वाटत नाही. अनेकदा स्वतःच्या निर्णयामुळे शेअर बाजारामध्ये जे चढ उतार होतात त्याच्यातही त्यांचे कुटुंबीय, जवळच्या व्यक्ती पैसे कमावतात. अर्थात हे असंच चालेल का त्याला कोणीतरी ब्रेक लावायचा, चाप लावायचा प्रयत्न करेल हे आपल्याला काही दिवसांनी कळेल. पण ही आत्ता त्यांची स्टाईल आहे. आणि दुसरीकडे भारताने मात्र आपली जी स्टाईल आहे ती बदललेली नाही आहे. नरेंद्र मोदींनी त्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त करून दिलेलं आहे. पण अजूनही महत्त्वाचे निर्णय घेताना ती सगळी जी प्रक्रिया आहे ती पार पाडण्यामध्ये देशाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे लोक महत्त्वाची भूमिका बजावतात, पंतप्रधान कार्यालयाचे लोक महत्त्वाची भूमिका बजावतात. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान ही गोष्ट स्पष्ट होते की भारतीय दूतावासांनी याबाबत स्वतःहून आक्रमक काही भूमिका घेतली नव्हती. भूमिका घेण्याचं काम देशाच्या परराष्ट्र मंत्रालयाचं होतं आणि त्यामुळे ट्रम्प जे करत होते त्याच्यामागे त्यांचा स्वार्थ होता, त्यांच्या मागे त्यांच्या दृष्टीने त्यांच्या देशाचं हित आहे ते महत्त्वाचं आहे आणि ते त्यांच्या देशाच्या हितासाठी ते हे करत होते. त्यांना वाटत होतं की ज्या प्रकारे युरोपीय देश, जपान आपल्यासमोर झुकले तसा भारतही झुकेल. त्यानंतर त्यांनी दबाव टाकण्यासाठी जसे म्हटलं की पहिले करवाढ केली, आयात कर 50% वाढवला. त्याच्यानंतर भारताची अर्थव्यवस्था कशा प्रकारे मृतप्राय झालेली आहे, भारतातले ब्राह्मण कशा प्रकारे तेलाचं फायदा कमावत आहेत आणि इतरांना त्याचं काही मिळत नाही आहे, म्हणजे काही महत्त्वाच्या कंपन्यांसाठी हे सगळं चालू आहे, अशा प्रकारची वक्तव्यही करून पाहिली. शेवटचं कालच मी म्हटलं होतं, जेव्हा पुतीन, मोदी आणि शी जिनपिंग यांचा फोटो आला तेव्हा स्वप्नात उद्धव ठाकरे आल्याप्रमाणे किंवा संजय राऊत आल्याप्रमाणे वक्तव्य केलं की जा आता तुम्हाला नवीन मित्र मिळालेत, तुम्ही मिळून आमच्याविरुद्ध कटकारस्थानं करा, शुभेच्छा तुम्हाला वगैरे, असं टोमणे मारण्याच्या स्टाईलनी त्यांनी वक्तव्य केलं होतं. पण त्याच्यानंतर लगेच काही तासातच हेही वक्तव्य आलं की त्यांनी स्पष्ट केलं की भारत अमेरिका संबंध चांगले आहेत, काही गोष्टी होत असतात. याचा अर्थ ट्रम्प एक पायरी खाली आले, भारतानेही एक पायरी, कदाचित दोन पायऱ्या खालती उतरण्याचा निर्णय घेतला. पण दोन पायऱ्या खालती आलो असलो तरी गोष्टी काही फारशा बदलणार नाही आहेत. आता अमेरिकेला गेलेला भारताचा जो विश्वास त्यांनी घालवला आहे तो कमावण्यासाठी अमेरिकेला आता प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी क्वाड समिट, क्वाड गटाचं समिट, कारण अमेरिकेमध्ये आता जयशंकर जाणार आहेत. दुसराही त्याच्यामागे महत्त्वाचा उद्देश कदाचित मोदींच्या न जाण्यामागे असा असावा की बिहारमधल्या निवडणुका आहेत. अर्थात बिहारमधल्या निवडणुकांना वेळ आहे, कारण हे नरेंद्र मोदी 26 सप्टेंबरला जाणार होते, पण तरी देखील बिहारच्या निवडणुकांची प्रचाराची रणधुमाळी तेव्हा जोरात असणार आहे आणि त्यामुळे कदाचित तेही एक कारण असेल. तिसरं कारण मोदी अमेरिकेला न जाण्यामागे असं आहे की यावर्षीचं संयुक्त राष्ट्रांचं अधिवेशन महत्त्वाचं आहे काय, कारण 80 वर्ष पूर्ण झालेत स्थापनेला. पण या 80 अधिवेशनामध्ये, या अधिवेशनातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर कुठला असेल तर तो गाझा पट्टी आणि पॅलेस्टाईनला अनेक युरोपियन देश मान्यता देणार आहेत आणि त्या निमित्ताने संयुक्त राष्ट्रांमधलं वातावरण ढवळून निघणार आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कृपेने अनेक अरब देशांच्या पूर्वीच भारताने पॅलेस्टाईनला मान्यता दिली होती 1980च्या दशकात आणि त्यामुळे हमाससाठी काहीतरी करण्याचं, गाझासाठी काहीतरी करण्याचं भारतावर प्रेशर येऊ शकतं, मोदींवर प्रेशर येऊ शकतं की बघा जर इमॅन्युअल मॅक्रॉन आणि जर्मनीचे फ्रेडरिक मर्झ आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अल्बानिझी हे सगळे किंवा ब्रिटनचे पंतप्रधान स्टार्मर हे सगळे पॅलेस्टाईनला मान्यता देणार असेल तर भारताने आणखीन दोन पावलं पुढे गेलं पाहिजे. त्यामुळे मोदींनी या अधिवेशनालाच न जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, योग्य निर्णय घेतलेला आहे. पण त्याचा दुसरा भाग असा आहे की आता क्वाड गटाच्या बैठकीसाठी ट्रम्प यांना भारतात यावं लागणार आहे. जर ते या बैठकीला अनुपस्थित राहिले तरी काही फरक पडत नाही. मग पुतीन यांचं स्वागत, ते पान परागची जाहिरात मला आठवली, हम बरातियों का स्वागत पान पराग से करते, म्हणजे तशा टाईपचं, म्हणजे एकदम पुतीन यांचं स्वागत मग धामधूममध्ये होईल. अमेरिकेला निर्णय घ्यायचा आहे की हे जे काही थोडंसं वातावरण निवळण्यात दोन्ही देशांच्या प्रमुख नेत्यांनी भूमिका आपली बदललेली आहे, घेतलेली आहे, ती इथेच थांबवायची का पुढे न्यायची, आणि पुढे न्यायची तर भारताला नेमकं काय द्यायचं, हा आता निर्णय अमेरिकेला घ्यायचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.